नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज शेनवडी या ठिकाणी आलोय, मौजे शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तेरा मेला एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान आहे. यात्रेचं मैदान आहे, त्या संदर्भात आढावा घेण्यासाठी आलोय. पाठीमाग यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ मंडळ शेनवडी आपल्या सोबत उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ तेरा तारखेचं आदत बैल दुसरा बैल मैदानाचं नियोजन कसं आहे. या मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत शेनवडी ग्रामस्थ आणि यात्रा कमिटी शेनवडी समस्त ग्रामस्थ उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ तेरा तारखेला एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान आहे. काय आढावा घ्यायला आलोय आपण, कशी माहिती आहे आणि कसं नियोजन आहे पाहूया. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय सांगाल आपलं तेरा तारखेचं यात्रेचं मैदान कसं नियोजन आहे?
कसं सालाबाद प्रमाणे आपलं या वर्षी सुद्धा आपल्या गावचं एक जुनं पारंपरिक आणि जुनं मैदान आहे. दरवर्षी आमचं मैदान हे रितसरच असतं, ह्या वर्षी हे आमचं मैदान रितसरच होणार आहे, कारण हे मैदान यात्रेचं आहे, कुणाचं वैयक्तिक मैदान नाही. या मैदानासाठी आम्ही आठ फाट्या चौदा फुटाच्या आठ फाट्या रुंद आखलेल्या आहेत त्या. दुसरी गोष्ट, पल्ला आहे आमचा साडेसातशे फूट, एकदम जेसीबीने फाट्या एकदम सरळ केलेल्या आहेत त्या, कुठल्याही प्रकारची अडचण नाही. दुसरी गोष्ट, पुढे बैलांना उभं राहायला वगैरे सगळी जागा भरपूर उपलब्ध आहे थांबायला. दुसरी गोष्ट, आपण P three live live प्रेक्षेपण पण ठेवलेलं आहे, त्यामुळे काय कुठल्याही बैलगाडी मालकाला कुठल्याही प्रकारची काही अडचण येणार नाही असं आम्ही नियोजन पूर्णपणे केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो, माझ्यामध्ये पल्ला चुटक्याचं रान म्हणतो ना आपण, चुटक्याचं तसं रान आहे. साडेसातशे पल्ला आदत दुशाला. रान मऊ आहे, म्हणजे कठीण पण नाही आणि जास्त म्हणून मध्यम रान आहे. फाटी चांगली सुगळी फाटी आहे, म्हणजे चौदा फूट आता आता चौदा फूट फाटी घेतलेली आहे, आठ फाट्या आहेत त्या. आणि आयोजन नियोजन चांगलं आहे. पुढं थांबायला जागा, गेल्या वर्षी पण याच फाटीवरती मैदान झालेलं बबनशेठ, आणि गेल्या वर्षी सुद्धा फायनल झाला. या या वर्षी सुद्धा आपल्याला फायनल स्वच्छ सूर्यप्रकाशात संपन्न करायचे.
महत्वाचा विषय, गावगट किंवा काय तसं आहे का काय?
आमच्यात गावगड वगैरे काय भानगड नाही. जी कुठलीही गावची गाडी असली किंवा कुठली असली तरी रितसरच गाडी पळणार. कुठल्याही प्रकारची मानाची गाडी वगैरे तसली काही भानगड नाही.
म्हणजे गावगट नाही, मानाची गाडी तसलं काय नाही.
ज्या आमच्या गावात जेवढ्या गाड्या आहेत त्या सगळ्या गटातनं, सेमीतनं, फायनलमधनंच पळणार.
नक्कीच. मग तीन फेरे सर पळणार, कोणी पळा.
तीन फेऱ्या रितसर पळणार गाडी, कुणीही पळा.
नक्कीच. म्हणजे बघा मित्रांनो, गावचं यात्रेचं मैदान आहे, गाव गावात बैल आहे शेनवडीत, मिस कॉल आहे. मला अजून बरेच आदत वासर पण बरेच झाले तुमच्या गावात आता, पण त्यांनी काय सांगितलं, गावगटच नाही, गावगट नाही, मानाची गाडी नाही ना डायरेक्ट फायनल गाडी, तसलं काय नाही.
बरी जाईल.
जे रितसर गाडी जिथनं निघल, गावातल्या असू द्या बाहेरच्या असू द्या, त्याला त्या फाटीतनं पळायचं. ओळख वशीला पाहुणा रावळा काय चालणार का?
काय काही सुद्धा चालणार नाही तसलं काही सुद्धा नाही. वळख वशीला पाहुणा रावळा घरी जेवायला या, जेवून जावा, काय अडचण नाही. पण मग बैलगाडी क्षेत्रात आणि मैदानावर कुठल्या प्रकारची ओळख वशीला चालणार नाही.
म्हणजे सगळ्यांना एकसारखा नाही,
सगळ्यांना एकसारखाच नाही, गावातल्यांना पण एकसारखा नाही, बाहेर सगळ्या बैलगाडी क्षेत्रातील सगळ्या सर्व लोकांना एकच नाही.
कुणी म्हणजे कोणी येऊ द्या, लहान येऊ द्या मोठं येऊ द्या, सगळ्या लेखणार.
लहान मोठं पुन्हा सगळ्यांना.
महत्वाचं ते असतं मित्रांनो, कारण यात्रेचं मैदान हे एकट्या कोणाचं नसतं, त्यात अखंड गावाचा सहभाग असतो आणि त्यामुळे गावच्या सहभागातून हे मैदान संपन्न होतं. त्यामुळे गावानंच ठरवलं ओळख लागलीच नाही पाहिजे तर कोणच ओळख लावू शकत नाही, कारण गावातल्याच माणसानं सांगितलं नाही बाबा ओळख नाही आमची, पाहुणरावळा कोण नाही, विषयच येत नाही, कोण ओळख लावा येणार नाही स्टेजकडे, कारण ओळख लागली की थोडं मैदानाची कुठं दिशा बोलवते. अं, आपल्या साधारणतः आता गाड्या कमी जास्त आल्या, बक्षीस हाही दिलं जाणार का?
बक्षीस ही हाही दिलं जाणार, कारण आमची बक्षीस आहे ती गावातल्या माणसांनी वैयक्तिक बक्षीस दिलेली आहे. त्यामुळे आम्ही बक्षीस कुठल्याही प्रकारचं, भले आमच्या मैदानात पन्नास गाडी उद्या तरी सुद्धा आम्ही बक्षीस जे आहे ते बॅनरवर तुम्हाला दिले एकावन्न हजार, एकतीस हजार, एकवीस, पंधरा, अकरा, सात ह्या प्रमाणात देणार.
एकवीस हजार अकरा. हा
दुसरी गोष्ट, आमच्या गट पासला प्रत्येक गाडीला चषक आहे, गट पास करणाऱ्या गाडीला ते आमच्या मिसकॉल ग्रुपकडं चषक आहे.
बर,
परत आमच्या सेमीला जे गाड्या पात्र होत्या त्या ड्रायव्हरांसाठी पण चषक आणि टी शर्ट आहे.
नक्कीच. म्हणजे वेगळं पण काहीतरी प्रत्येक आयोजक कमिटी, यात्रा कमिटी,
आणि प्रत्येक गाडीला प्रत्येक गाडीला दोन डाले आहेत त्या.
हा म्हणजे मित्रांनो तेच बोललो मी, प्रत्येक यात्रा कमिटी काहीतरी प्रत्येक वर्षी वेगळं बघ करण्याचा प्रयत्न करते. आता यांनी गटविजेत्या बैलगाडी मालकांना काही सन्मान चिन्ह आहेत आणि सेमी पास झालं की फायनलच्या ड्रायव्हरांना ट्रॉफी आणि टी शर्ट आहे, आणि फायनलसाठी ज्या गाड्या पळतील फायनल झाल्यानंतर प्रत्येकी बैलगाडी मालकाला दोन डाली, म्हणजे समजा एक माझा बैल आहे, एक यांचा बैल आहे, दोन्ही पहिरेकऱ्याला सुद्धा ढाल आणि बैल मालकाला ढाल, म्हणजे घरात दोघांच्या घरात ढाल जाणार आठवण म्हणून की शेनवडीच्या मैदानावरती आपण खेळलेलो, एक आठवणी असतात. ह्या ढालीचं मोठं अं, गुलाल आणि ढाल ह्याला महत्व आहे आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये. अं, बरं आता जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल थोडक्यात, तुम्ही किती वाजता मैदान चालू करायचे, काय आव्हान काय कराल बैलगाडी मालकांना?
माझं म्हणणं एकच आहे की बाकीच्या मैदानागत आमचं मैदान होणार नाही, आमचं मैदान हे रितसरच होणार. आम्ही कुठल्याही प्रकारची कुठलीही गोष्ट तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही पण आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आहे. कुठल्याही गोष्टीचं चिटिंग बिटिंग हे तिथं झालीच नाही पाहिजे. आम्ही तर होऊन देणारच नाही, पण तुमच्याकडनं पण त्याची आम्हाला कुठलीच अपेक्षा नाही. दुसरी गोष्ट, सकाळी लवकर येऊन आपलं लवकर गाड्या नोंदवून आपला स्व स्वच्छ सूर्याच्या प्रकाशात आपला फायनल झाला पाहिजे, एवढीच आमची बैलगाडी मालकाकडून अपेक्षा आहे, बाकी काय आमची अपेक्षा नाही.
नक्कीच. अं, सकाळी साधारणतः तरी तुमचे किती दहा साडे दहा पर्यंत?
दहा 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 साडे दहाला आम्ही मैदान चालूच करणार सकाळी.
नक्कीच, कारण अं, आता नऊला चालू होत नाही मैदान, आपण रोज मैदानावर आहे, तुम्हाला पण माहिती आहे, आपल्याला दहा अकरा वाजता जायला, त्यामुळे कमीत कमी माझ्या मते साडे दहा अकराला जरी मैदान चालू झालं तरी स्वच्छ सूर्यप्रकाशात आपल्याला फायनल घेता येतो. आणि बैलगाडी मालकांना माझी विनंती राहील की अं, यात्रेच्या मैदानात आणि यात्रा कमिटीला सहकार्य करून वेळेत या, जेणेकरून अं, मैदान लवकर चालू झाले, लवकर सेमी गट सेमी आणि फायनल उजेडात झाला, यात्रा कमिटीला टेन्शन नसतं आणि बैलगाडी मालकांना कोणत्या अडचण येत नाही की अंधार पडला, कॅमेरा दिसला नाही, बरेच अडचण येतात, त्यामुळे उजेडात झालं कोणत्या अडचण येत नाही. बरं, शेपूट चावला, फोक लावली, टोचा, असं काय निदर्शनास आलं तर ती गाडी समजा निकालाच पात्र, ती गाडी बाद करणार का परत?
कुठल्याही प्रकार बात करणार बात करणार. कुठल्याही प्रकारचं काही सुद्धा बैलाला इजा कुठली चालणार नाही. शेपूट चावला किंवा काय, ती गाडी जरी त्या गाडीला निकाल आमच्याकडे गेला तरी ती गाडी आम्ही बाद करणार, पळून देणार नाही गाडी ती.
बरं, ऑब्जेक्शन घ्यायला किती गट पळून असतो बैल?
दोन गटाचे फक्त परमिशन आहे. दोन गट याच्या जर त्या माणसानं दुसऱ्या बैलगाडी मालकानं ऑब्जेक्शन घेतलं आणि आमच्या कॅमेऱ्यात निदर्शनास आलं की आम्ही ती गाडी बाद करणार.
दोन गट. नक्कीच. म्हणजे मित्रांनो पारदर्शकता की कुणावरही अन्याय नाही, ओळख वशिला नाही, लॉबी टच हे आपलं कसं काय असणार?
लॉबी टच आमचा असा आहे की आता ही आम्ही एकतर मुळात फाटी आखल्या चौदा फुटाची. कसं आहे माहिती आहे का, फक्त आता मैदान आदत बैल आणि दुसरा बैल असल्यामुळेच फक्त आम्ही लॉबी टच ठेवलाय. लॉबी टच म्हणजे लॉबी तुमच्या लॉबीत बैल गेला किंवा चाक गेलं आणि बैल आतमध्ये आला किंवा चाक आत आलं तरी आम्ही निकाल देऊ.
तासात ना. हम्म.
पण जर लॉबी सोडून बैल प- पलीकडच्या फाटीत बैलाचा पाय गेला किंवा चाक गेला तर आम्ही गाडी ती बाद देणार.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो आपला जो मैदानातला नियम असतो, फाट्या चौदा फुटाच्या येत्या, पण त्यांनी आदत बैल दुसरा बैल असल्यामुळं तासात गेला, तासात नाही, तासात ना वर आला त्याला निकाल आहे. परंतु तासात एक बैलाचा पाय जरी पलीकडे गेला किंवा छकड्यात चाक जरी पलटी झालं तर ती गाडी बाद असणार आहे. अं, निकाल रेशोल निकाल कसा असेल?
निकाल रेशो बैलाच्या अवयव, जो अवयव अवयव बैलाचा पुढे असेल कॅमेऱ्यात दिसेल त्या बै- त्याच्यावर निकाल आपण देणार.
अवयव. म्हणजे आपले जे मैदानात रोजचे नियम चालू आहेत तेच आहेत.
तेच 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 नाही.
अं, दुसरी गोष्ट आता अं, काय होतं, निकाली पंच किंवा सुट्टीच्या ठिकाणी कसं नियोजन असणार आहे तुमचं?
आता कसं आहे माहिती आहे का, निकाली पंचाच्या ह्याच्यात आम्ही आमच्या गावचे सरपंच आणि यात्रा कमिटी आहेच.
हो,
यात्रा कमिटीतले आम्ही सात पंच आणि सरपंच आमचे आहेत, ते कॅमेऱ्यात बघूनच निदर्शनास निकाल देणार आहेत. दुसरी गोष्ट, खाली झेंडा पंचाला आमचे अं, सोमा आपलं अं, सोमा सोमा जगदाळे आहेत, त्यांच्याबरोबर आमची यात्रा कमिटी खाली आहे, त्यामुळे तिथं पण खाली पण त्रास काय नाही.
जगदाळे. नक्कीच, म्हणजे खाली त्रास नाही का झेंडा पंचांना?
हो, वर आम्हाला समालोचकला किरण बिसे आणि गणेश तांबे आहेत.
नक्कीच नक्कीच. अं, मित्रांनो अं, आता मैदान म्हणजे गेल्या वर्षी पण चांगलं मैदान पार पडलेलं आणि अं, गेल्या वर्षी सुद्धा उजेडात फायनल झाला, त्यामुळं या वर्षी सुद्धा स्वच्छ सूर्यप्रकाशात फायनल करायची. आणि उन्हाच दिवस आहेत, अं, बबन शेठ काय पाण्याची सुव्यवस्था वगैरे बैल मालकांना
सगळी व्यवस्था केली आहे. प्याच्या पाण्याची पण आपण जार मागवलेले आहेत आणि टँकर पाण्याचा सुद्धा आपण इथं उपलब्ध केला. दुसरी गोष्ट, आमच्या एका शेतकऱ्यांचे चेंबूर सुद्धा चालू ठेवणार आहेत पाण्याचा, पाणी कंटिन्यू कंटिन्यू पाणी चालू राहणार.
म्हणजे पाणी कंटिन्यू चालू राहणार. बघा मित्रांनो, हे असतं शेतकऱ्याचं मन मोठं म्हणतो ना आपण, हे शेतकरी करू शकतो कोण? आजच्या कंडिशनला पाणी म्हणलं की कोण कोणाला विकत देणार, इथं गावचं मैदान आहे म्हणून बाजूला एक शेत आहे, त्या शेतकऱ्यांनी त्यांचा चेंबरच चोवीस तास म्हणजे मैदान आहे तोपर्यंत तुम्हाला मुबलक पाणी आहे. किती पाणी न्या तुमच्या बैलांना, म्हणजे पाजायला बैलांना वगैरे अं, पाणी सोय गेले. अशी माणसं काळाची गरज आहे, कारण आज आत्ताच्या कंडिशनला बघितलं तर एवढ्या उन्हाळ्याचं कडक उन्हाळा आहे, मेचा महिना आहे आणि आत्ताची कंडिशन पाण्याची अवस्था कुठं कुठे भरपूर वाईट आहे. परंतु एवढ्यातून सुद्धा त्या शेतकऱ्यांनी सांगितलंय आमचा चेंबर इथं मैदाना दिवशी बैल बैल बैलासाठी किंवा बैल मालकांना पाण्याची व्यवस्था करण्यासाठी ओपन राहील. अं, जाता जाता काय सांगाल, आव्हान काय कराल बैलगाडी मालकांना?
नाही, आता ते सगळ्यांनी आता आम्ही एवढं सगळ्या बैलगाडी अं, मालकांसाठी केलंय तर सगळ्यांनी आपल्या आता इथं उपस्थिती सहकार्य करावं आणि आपली उपस्थिती दाखवावी इथं, बाकी काय नाही.
नक्की नक्की. अं, मित्रांनो, आपल्यासोबत अं, शेनवडी गावचे सरपंच आहेत, एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन. सरपंच, काय सांगाल बैलगाडी मालकाला काय आव्हान कराल?
आव्हान एकच करणार की आपल्या चिटिंग होणार नाही आणि रितसर मैदान होईल.
कुणावर अन्याय ओळख वशीला ओळख वशील लागणार का?
पुन्हा अन्याय असलं काय होणार नाही. नाही नाही, तसलं काय नाही.
कोणी येऊ द्या, तुमच्या जवळच असो लांबचा असो.
कोणी वेळ कोणी काय अडचण, जवळच असो लांब जवळ गावातलाच कुठलाच काय अडचण नाही.
मग म- कमी जास्त गाडी आली अं, मैदान रितसर बक्षीस दिली जाणार का?
हो, रिक्षा बक्षीस देणार.
कोणावर अन्याय नाही काय नाही.
कोणा अन्याय नाही काय.
नक्कीच. अं, मित्रांनो, पारदर्शक मैदान होणार आहे, त्यामुळे कोणी मनात शंका नका. आपल्यासोबत मिस कॉलचे मालक आहेत दत्ता शेठ रसाळ, त्यांच्याशी थोडं बोलून घेऊ. अं, दत्ता शेठ नमस्कार, काय सांगाल तुमच्या गावचं मैदान? आता तुमचे रोज प- परगावी आपण जातो दुसऱ्या गावावरती बैल घेऊन पळाय, तुमच्याच गावचं मैदान आहे तेरा तारखेला, काय सांगाल बैलगाडी मालकांना? तुम्ही एक बैलगाडी मालक म्हणून काय सांगाल?
सकाळी स सहकार्य करावं आम्हासनी. सकाळी लवकर येऊन नऊ साडेनऊ वाजता साडे दहा दहापर्यंत आपलं मैदान चालू होईल. सकाळी लवकर येऊन आम्हासनी लवकर सहकार्य करावं.
सहकार्य मग ओळख वशीला काय?
काय काय चालणार नाही.
कारण आता तुम्ही मैदानात आहे, तुमचे पैरे झालेले आहेत, पैरेकर एखादा बाहेरचा ज्याच्यावर झाला असेल मागच्या महिन्यात पण ते पैरेकर म्हणणार आम्ही येतोय जरा आमचं बघा,
हो हो काय चालणार नाही. हो. नाही नाही, तसलं काय चालणार नाही. रीतसर सगळं कोणाला चालणार, गावची गाडी असो किंवा बाहेरची गाडी असो, गाडी मालकाच्या हातनं चिठ्ठ्या निघतील किंवा आम- हा सगळं सगळं.
कुणालाच नाही म्हणजे सर गट सेमी फायनल सगळं, म्हणजे बैलगाडी मालकांच्या हस्ते सगळं निघणार आहे, कोणी मध्यस्थी नाही काय नाही.
काय काय.
अं, मित्रांनो, आता अं, मी स्वतः म्हणजे बबन बबन वाळे असतील, बबन शेठ असतील, दत्ता शेठ असतील किंवा बाकी सहकारी हे रोजचे मैदानातली माणसं आहेत, सरपंच अं, शेनवडीचे ग्रामस्थ आहेत, यात्रा कमिटी, मग त्यांनी सांगितलं की कोणावर अन्याय नाही काय नाही, जो आहे तो निकाल भेटेल रीतसर आणि पारदर्शक, त्यामुळे मनात कोणतीही शंका नका आणि लवकरात लवकर सहकार्य करा आणि लवकरात लवकर मैदानात उपस्थित राहा. कसं तुमचं काय पंचांचा निर्णय अंतिम असेल किंवा ऑब्जेक्शन घेतल्यावर काय असेल ते सांगा जरा.
नाही, काही पण जे पंच निर्णय देतील तो अंतिम निर्णय राहील. एखाद्या गाडीवाल्याने जर काय आगाऊपणा करायचा प्रयत्न केला तरी ती आम्ही यात्रा कमिटी कशा पद्धतीने आम्ही हँडल करायचं ते आम्ही बघू. गेल्या वर्षी थोडासा घोटाळा केला होता एका गाडीवाल्यानं, पण त्यांना पण आम्ही सर्व गाडीवाल्यांना सांगतोय, जो निर्णय असेल तो रितसर असेल, त्याच्यावरती कोणी ऑब्जेक्शन घ्यायचं नाही. जी यात्रा कमिटी सांगेल ते ऐकावंच लागेल सगळ्यांना.
नक्कीच. ऑब्जेक्शन अं, तुमचा रितसर निर्णय हा मान्य असणार आहे आम्हाला, म्हणजे बैलगाडी मालकानं तुमचा निर्णय मान्य असेल, परंतु समजा तुमच्या तुम्ही निकाल दिलाय परंतु त्या गाडीचा शेपूट खाली चावला असला किंवा काय, तर त्याच्याशी ऑब्जेक्शन घेतल्यावर तुम्ही ते निकाल मान्य करणार का? नंतर बदलू शक ब- बदलणार का?
दोन गटाच्या.
दोन गटाच्या आत त्यांनी जर ऑब्जेक्शन घेतलं तर आम्ही रितसर जे काय कॅमेऱ्यात असेल ते बघून त्याच्यावरती यात्रा कमिटी योग्य ते निर्णय देईल.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो, यात्रा कमिटीने सांगितलं, नि- पंचांनी निकाल दिला आणि समजा चूक बोलीनं बाबा एखाद्याने शेपूट चावलाय किंवा मारहाण झाली, टोचा लावलाय, असं दोन गट पळण्याच्या अगोदर बैलगाडी मालकांनी ऑब्जेक्शन घेतलं तर परत क- निकाली पंच व्हिडिओ सगळा खालनं स्टार्ट टू एंड बघणार आणि त्यात जर त्यांना निदर्शनास आलं तर ज्या गाडीला निकाल दिलाय तो निकाल बाद करून जिथं दुसरी दोन नंबरला गाडी उतरेल त्या गाडीला निकाल देणार, हे नी ठामपणे सांगितलं. त्यामुळे यात्रा कमिटीला सहकार्य करा आणि येत्या तेरा तारखेला मौजे शेनवडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी उपस्थित राहून आदत बैल दुसरा बैल मैदानात शोभा वाढवा, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं. तुमची कुठली यात्रा आहे?
हनुमान.
हनुमान.
मारुतीच्या नावाने चांग भले.